Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
आज 22 जून आहे आणि श्रीधरराव नाईक यांचा 34वा स्मृतिदिन आहे. दरवर्षी आम्ही काही ना काही उपक्रम, सामाजिक असलेले उपक्रम आम्ही दरवर्षी घेत असतो. यावर्षी आम्ही एक वेगळा सन्मान म्हणजे प्रगतिशील शेतकरी जे भात शेती करतात, जे खरोखरच आपल्या शेतात राबतात, अशा माणसांचा, शेतकऱ्यांचा आम्ही शेतकरी सन्मान केलेला आहे. आणि खूप चांगल्या प्रकारे प्रत्येक गावातील म्हणजे कणकवली तालुक्यातील प्रत्येक गावातील माणूस जो आपल्या घरची शेती करतो, शेतीवरती उत्पन्न करतो आणि शेतीवरती खरं म्हणजे दुसऱ्यांचा जो पोशिंदा आहे, अशा शेतकऱ्याचा सन्मान करताना खूप आनंद होतो आहे, खूप अभिमान वाटतो आहे. खूप चांगल्या प्रकारचा प्रोत्साहन पण ह्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि आम्हालासुद्धा आनंद मिळतो आहे की ते शेतकरी आमच्या बोलवण्यावरनं इथे आलेत, चांगल्या प्रकारचा सन्मान केला. आम्ही त्यांना एक घोंगडं, झाड आणि बियाणे आणि किर्लोस कृषी विज्ञान केंद्राकडनं एक सर्टिफिकेट प्रगतिशील शेतकऱ्यांतर्फे आम्ही देण्यात आलेला आहे. खरं म्हणजे गेली 34 वर्ष हा कार्यक्रम करताना खूप वेगवेगळ्या आठवणी आहेत. जेव्हा 34 वर्ष करत असताना आम्ही खूप लहान होतो, ज्यावेळी 1991 सालात मी जवळजवळ 5-6 वर्षाचा होतो. पण त्यानंतर आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा त्यांच्या मित्रमंडळींनी हा स्मृतिदिन साजरा केला होता आणि त्यानंतर गेली 10-15 वर्ष हा आम्ही कुटुंबियातर्फे किंवा त्यांच्या मित्रमंडळींतर्फे आम्ही हा स्मृतिदिन साजरा करतो आहे. खूप बरं वाटतं की ते 34 वर्षापूर्वीचे नाईक कुटुंबियाचे मित्र असतील, श्रीधर नाईकांचे प्रेमी असतील, त्या कार्यक्रमाला आवर्जून 34 वर्ष उपस्थित राहतात. त्याबद्दल खूप आनंद वाटतो, त्यांच्याकडनं एक प्रेरणा मिळते. खरं म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर आम्हाला असं वाटतं कधी कधी हे सामाजिक कार्य का करायचं, पण 22 जूनच्या दिवशी आम्ही जेव्हा हा 22 जूनचा उत्साह बघतो लोकांचा, म्हणजे ज्या विचारांचा, खरं म्हणजे हा विचार आहे एक, तो मरता कामा नये कधी, की बाबा कसे होते. दुसऱ्यांकडनं जे ऐकण्यात मिळतं, कारण बाबांचे जे मित्र आहेत, बाबांचे जे कणकवलीवासियातले मित्र आहेत, ते आवर्जून सांगतात आम्हाला त्यांच्या आठवणी. त्याच आठवणी आमच्यासाठी खूप मोठ्या आहेत.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.